नमस्कार, मी वैशाली. माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी पूजा आणि व्रत याचे उद्यापन कधी करायचं, कसं करायचं आणि अमावस्या आली आहे तर उद्यापन केव्हा करायचं, करायचं की नाही आणि अशाच अनेक प्रश्नांची उत्तरं देणार आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहिती, त्यांची पूजाविधी, मंत्र, स्तोत्र, आरत्या पाहता येतील. आणि याचसोबत आणखीन एक प्रश्न सध्या विचारला जातो की उद्यापनाच्या दिवशी जर सुवासिनी स्त्रिया नाही भेटल्या तर काय करावं, तर याबद्दलही तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्णी महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते आणि या दिवशी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची असते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. पण जर तुम्हाला कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जमले नाही तर तुम्ही संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकता, पण उद्यापन तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करायचे आहे. आता व्रताचे उद्यापन ज्या दिवशी करायचे आहे म्हणजे शेवटच्या गुरुवारी, त्या दिवशी तुम्ही नेहमी प्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. संध्याकाळी तुम्हाला पूजा आरती संपन्न झाल्यानंतर सात किंवा पाच तुम्हाला शक्य असेल तर कुमारिकांना किंवा सवाष्णी स्त्रींना घरी बोलवून त्यांच्यामध्ये महालक्ष्मी स्वरूप, त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावायचे आहे. मनोभावे नमस्कार करून तुम्हाला त्यांना महालक्ष्मी व्रतकथेची पोथीची म्हणजे या हा जो हे जो पुस्तक आहे जे आपण वाचन करतो त्याची एक एक पुस्तकाची प्रती तुम्हाला द्यायची आहे. जर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू द्यायचे आहे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून मनोभावे नमस्कार करायचा आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत आणि आनंदी वृत्ती असावी, सर्वांशी प्रेमाने वागावे, तसं तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणे तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यायची आहे. उपवास मात्र तुम्ही स्वतः करायचा आहे. आता व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी जाण्या झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे आणि सर्वांनी कुटुंबासमवेत मिष्ठान्न भोजन करावे. आता तुम्ही व्रतामध्ये दिवसभर उपाशी राहायचं नाही, तुम्ही फळ, दूध वगैरे घेऊ शकता, मात्र निरंग निरंक आहार म्हणजे आहार न करता तुम्ही फळ, दूध हे तुम्हाला जे शक्य आहे ते सर्व तुम्ही खायचे आणि संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे.
आता तुम्ही ज्यावेळेस उद्यापनाच्या दिवशी कुमारिका किंवा सवाष्णी स्त्रींना बोलून त्यांना महालक्ष्मी व्रताची कथाची जी पुस्तक आहे ते भेट म्हणून देणार आहात, तर त्याच्यासोबत तुम्ही त्यांना फळसुद्धा देऊ शकता. तसेच एखादं फूल देऊ शकता, गजरा वेणी देऊ शकता. त्याच्यासोबत तुमची इच्छा असेल तर तुम्ही काही मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले असेल ते पूर्ण झाले तर तुम्ही सवाष्णी स्त्रींना भेटवस्तू देऊ शकता, त्यांची ओटी भरू शकता, त्यांना दूध किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्यांना सुवासिनी स्त्रींना भोजनसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण झाला आहे की जर अमावस्या असेल शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी तर उद्यापन करायचं का नाही? तर अमावस्या जरी असली तर तुम्ही संध्याकाळी तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही सवाष्णी स्त्रींना बोलवून हळदी कुंकू लावून उद्यापन करायला काहीच हरकत नाही, यात वाईट होण्यासारखे काहीच नाही. असे अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये उत्पन्न होतात की अमावस्या असेल तर उद्यापन करायचं आहे का नाही. गेल्या दोन तीन वर्षापासून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे जे उद्यापन आहे ते अमावस्याच्या दिवशीच नेमके होत आहेत. सर्व महिलांना हा प्रश्न पडतो की अमावस्या आहे तर तुम्ही उद्यापन करायचं आहे का नाही. तर एक लक्षात घ्या की दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे अमावस्यालाच असते व लक्ष्मीपूजनाची वेळ ही अमावस्या काळातच असते. तर त्यामुळे या दिवशी तुम्ही उद्यापन अगदी मनात काहीही न शंका आणता अगदी भक्तिभावाने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील जे महालक्ष्मी व्रताचं जे उद्यापन आहे ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी, मग तो चौथा गुरुवार असेल किंवा पाचवा गुरुवार, पाचव्या गुरुवारी अमावस्या जरी आली असेल तर तुम्हाला पाचव्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. आता मैत्रिणीनो, मला तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की उद्यापनाच्या ज्या पद्धती मी तुम्हाला सांगत आहे की ज्यावेळेस तुम्हाला कुमारिका किंवा सवाष्णी स्त्री उद्यापनासाठी बोलावणं शक्य नसेल तर आता मी जे तुम्हाला उपाय सांगितलेत हे केव्हा करायचे की ज्यावेळेस तुम्ही आता मार्गशीर्ष जे गुरुवार आहे ते सतत माझ्यासारख्या अनेक महिला वर्षानुवर्ष हे प्रत्येक वर्षी करत असतात. पण काही महिला अशाही आहेत जे की काही मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, नऊ वर्ष असे अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये काही इच्छा असेल तर ते पूर्ण व्हावी म्हणून ते मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे महालक्ष्मी व्रताची पूजा करतात आणि व्रत करतात. पण त्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही काही मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून जर तीन वर्ष, पाच वर्ष, एक वर्ष जेवढेही तुम्ही मनात ठरवून संकल्प करून ही पूजा केली असेल, व्रत केले असेल, तर समजा यावर्षी तुम्ही तीन वर्ष म्हणला तर यावर्षी जर तुम्हाला तिसरं वर्ष असेल, म्हणजे जेवढ्या वर्षाचा तुम्ही विचार केला आहे की मी एवढ्या वर्ष माझी इच्छा पूर्ण झाली आहे किंवा व्हावी म्हणून तुम्ही पूजा करत आहात, तर शेवटचं जर वर्ष असेल, तुम्ही तीन वर्षासाठी म्हणला तर तिसरं असेल, पाच वर्षासाठी म्हणला तर हे तुमचं पाचवं वर्ष असेल, किंवा तुम्ही एकच वर्ष करणार असाल आणि तुम्ही हेच याच वर्षी त्याचं उद्यापन करणार असाल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला घरी तुम्हाला सवाष्णी स्त्रियांना बोलवून त्यांचं हळदी कुंकू लावून, पुस्तक देऊन, फळ देऊन या पद्धतीनेच उद्यापन करायचं आहे. उद्यापनाचा अर्थच आहे की ज्यावेळेस आपण एखादी पूजा कोणत्या तरी कार्यासाठी करतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून आपण उद्यापन करायचं असतं. तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेस एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष करत आहात तर ते जर शेवटचं वर्ष असेल तर तुम्हाला घरी सवाष्ण स्त्रियांना बोलून हळदी कुंकू लावून पुस्तकाची प्रती आणि फळ देऊनच त्याचं उद्यापन करणं आवश्यक आहे. आता कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की दरवर्षीप्रमाणे आपण करत असतो, पण कधीतरी असं होतं की आपल्या घरामध्ये काही अडचण असेल किंवा इतर काही परिस्थिती निर्माण झाल्या असतील आणि आपल्याला घरी बोलवता येत नसतील, तर त्यावेळेस मात्र मी तुम्हाला आता या ज्या पद्धती सांगितल्या आहेत यापैकी तुम्ही एक उपाय करून उद्यापनाला म्हणजे उद्यापन करू नये असं न करता असे साध्या सोप्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार या मी जे सांगितले आहेत या पद्धतीने तुम्ही कधीतरी एखाद्या वेळेस असं उद्यापन करू शकता. पण तुम्ही काही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुमचं शेवटचं वर्ष असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही असं उद्यापन करायचं नाही. तुम्हाला घरी सवाष्णी स्त्रियांना बोलवायचं आहे आणि व्यवस्थितरित्या पारंपरिक रीतीने शास्त्रोक्त पद्धतीने उद्यापन करायचं आहे. उद्यापनाबद्दलची माहिती म्हणजे उद्यापन कधी करायचं, कसं करायचं याबद्दल मला असं वाटतं की मी तुम्हाला माहिती आता संपूर्णपणे दिलेली आहे. आता मला एका ताईंनी प्रश्नही विचारला होता आणि अशा अनेक माझ्या मैत्रिणी आहेत की ज्यांना काहीही त्यांच्या घरात का म्हणजे काही प्रश्न असतील की त्यांना उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावणं शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं असा प्रश्न पडतो. तर तुम्हाला मी सांगते की उद्यापन जो आहे तो शेवटच्या गुरुवारी अमावस्या जरी असेल तर तुम्हाला करायचं आहे, पण तुम्ही जर शेवटच्या गुरुवारी नाही करू शकला तर तुम्ही ज्या पद्धतीने सर्व गुरुवारी पूजा केलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पूजा अर्चा गोडाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे, कहाणी करायची आहे, aarti करून घ्यायची आहे आणि गाईला घास काढून तुम्हाला ठेवायचा आहे. आता तुमच्याजवळ गाई जर असेल आसपास जवळपासच्या तुमच्या परिसरातील तर तुम्ही त्याच वेळेस तुम्ही गाईला घास द्या, नसेल शक्यतो तुम्ही गाईला घास काढून ठेवा आणि तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही गाईला घास द्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाच किंवा सात सवाष्णी स्त्रिया ज्यावेळेस आपल्याला बोलवायच्या असतात तर शक्य नाही तर तुम्ही पाच किंवा सात या जे महालक्ष्मी व्रताचे जे पुस्तक आहे त्याच्या प्रती घेऊन या आणि महालक्ष्मीचे हे जे पुस्तक आहे तर त्याला तुम्ही सर्व पुस्तकांना तर तुम्ही पाच सात अकरा तुमची जेवढी इच्छा आहे तेवढी तुम्ही पुस्तकं घेऊन या. त्यांना हळदी कुंकू लावा, प्रत्येक पुस्तकावर एक एक तुम्ही फूल ठेवायचे, तुम्हाला शक्य असेल तर एक एक फळ तुम्ही केळी ठेवू शकता, सफरचंद ठेवू शकता, तुम्हाला जे तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या पुस्तकांना हळदी कुंकू लावा, त्याच्यावरती फूल वाहा आणि एक एक फळ ठेवा. आणि हे सर्व तुम्हाला आता तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही ओटीचे सामानसुद्धा घेऊ शकता. तर हे सर्व तुम्ही घ्यायचं आहे आणि ओटीचं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता ओटी त्या साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही एक ब्लाऊज पीस घ्या, नारळ घ्या, तांदूळ घ्या, खोबऱ्याची वाटी घ्या, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व साहित्य अगदी तुम्हाला व्यवस्थित घ्यायचं आहे. तुमची तुम्ही जी पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही महालक्ष्मी मांडलेली आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर नाही तर तुम्ही जे कलश मांडणी केलेली आहे किंवा तुमच्याकडे जे पुस्तकावरती आपली महालक्ष्मी येते ती तुम्ही ठेवलेली आहे, तर त्यांना तुम्हाला हे लक्ष्मी स्वरूप हे सर्व दागिने किंवा जे तुम्ही पुस्तक हे मी ओटीचं सामान सांगितलं, फळ सांगितलं, हे सर्व तुम्हाला तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला पाच आणि सात जरी शक्य नसेल तर तुम्ही आणा, नाही शक्य तर तुम्ही एक पुस्तक आणा, एक फळ घ्या, एक फूल घ्या किंवा एक गजरा घ्या, एक ब्लाऊज पीस, नारळ, सर्व ओटीचे साहित्य घ्या. हे सर्व एक व्यवस्थित प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तिथे देवीपुढे ज्यावेळेस तुम्ही aarti पूजा झाली तर त्यावेळेस तुम्हाला हे देवीपुढे सर्व साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. आता हे काय करायचं तर आता हे पहा, एखादी गरजू अगदी ज्यांना गरज आहे अशी सवाष्णी स्त्री असेल त्याला तुम्ही हे तुम्ही सर्व देऊ शकता. आणि तुम्ही पाच किंवा सात आणले असतील पुस्तक, फळ, तर तुम्ही तुमच्या परिसरातील एखाद्या देवघर देवळात जावा, तिथे मंदिरामध्ये सवाष्णी स्त्री आलेल्या असतात, त्या तुम्ही पाच, सात, तीन तुम्हाला जेवढ्या भेटतील, तुम्ही जेवढी पुस्तकं आणलेली आहेत त्या सर्वांना तुम्ही हळदी कुंकू लावा आणि हे पुस्तक, फळ तुम्ही गजरा दिला, तुमची जे इच्छा आहे पुस्तकासोबत, नाही तर तुम्ही हळदी कुंकू लावून पुस्तक देखील तुम्ही देऊ शकता. तर हे तुम्ही अशा पद्धतीने तिथे तुम्हाला द्यायचं आहे आणि घरी येऊन तुम्हाला नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीनेही तुम्ही उद्यापन करू शकता. यासोबतच तुम्ही आणखीन एक उपाय उद्यापनाच्या दिवशी करायचा आहे की तुम्हाला आता समजा पाच किंवा सात सवाष्णी स्त्रिया बोलून हे सर्व करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक सवाष्णी स्त्रीला बोलवायचं आहे. तिला तुम्ही लक्ष्मी स्वरूप समजून खणा नारळाने तिची ओटी भरायची आहे. सर्वप्रथम तुम्ही बोलवा, तुमची aarti पूजेला जर ती असेल तर तुम्ही कहाणी ऐकवू शकता. ते सर्व हे सर्व शक्य नसेल तर संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही बोलवा, हळदी कुंकू लावा, खणा नारळाने तिची ओटी भरा, पुस्तक, फळ तिला द्या आणि या दिवशी तुम्ही तिला जेवण देऊ शकता, म्हणजे भोजन देऊन तुम्ही ह्या व्रताचं उद्यापन करू शकता. आता यासोबतच तुम्ही हे जी सवाष्णी स्त्रीला जेवण दिल्यानंतर, भोजन दिल्यानंतर ओटी जी भरलेली आहे ते सर्व किंवा तुम्ही देवीपुढे ठेवलेली आहे तर ते तुम्ही देवीपुढे झाल्यानंतर त्या सवाष्णी स्त्रीला कहाणी aarti झाल्यानंतर हळदी कुंकू वाहून हे सर्व साहित्य तुम्ही तिच्या ओटीमध्ये घालू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर आणखीन एक उपाय तुम्हाला सांगते की हे यासोबतच तुम्ही हे जे सर्व साहित्य, आता मी तुम्हाला जसं सांगितलं की ज्यांना शक्य नाही त्यांनी सर्व पुस्तक, फळ, गजरा, वेणी, फूल काय असेल, देवीची ओटी, नारळ किंवा ब्लाऊज पीस हे सर्व जे साहित्य आहे हे सर्व तिथे देवीपुढे तुम्ही मांडले. त्याच्यानंतर आता त्या दिवशी शक्य झाले तर पूजा aarti संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही हे सर्व साहित्य त्याच्यासोबत शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घेणं, हे सर्व साहित्य द्या आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन नमस्कार करून तुम्ही अशा पद्धतीने देखील उद्यापन करू शकता. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामधील हे महालक्ष्मी व्रताचे जे उद्यापन आहे याची पूजाविधीचा व्हिडिओ, aarti आणि महा महालक्ष्मीची जी कथा आहे याचे संपूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले, तुम्ही पहा. आणि हा माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.